एकाच दिवशी दोनदा झाला.
इकडं तुरी, इकडं तुम्ही शेंगा शेंगा पाहू शकता, ठीक आहे. आणि हे तुमच्या डोळ्यासमोर आहे मंडळी, ठीक आहे. इथं कोणी खोटं नाही बोलत आहे किंवा काही नाही, ठीक आहे.
नाही नाही, ह्याच्यात खोटं बोलायचा विषय काहीच नाही आला.
आणि आता इथून इकडे जे सिंगल तास झाले, म्हणजे सिंगल स्प्रे झालेला, इकडे शेंगा पाहून घ्या, ठीक आहे. जिथं सिंगल स्प्रे झाला तिथचा फरक आणि जिथं डबल स्प्रे झाला इथं लगेच तासच ओलांडण्याचं काम आहे आपल्याला, ठीक आहे.
तुरीच्या पिकावरलाही पाहा ना, हे तुरीचं तास,
इथं डबल स्प्रेचा फरक आणि इथं तुरीचा तास पहा आणि ते तुरीचा तास, खूप खूप फरक आहे.
हे तुरीचं पीक आणि हे तुरीचं तास
सोयाबीन पेरलं त्यावेळेस गमे नाही काहून?
बिलकुलच नाही, कारण ते पातळ झालं.
अच्छा, एकरी किती टाकलं होतं?
जरासं बियाणं कमी पडलं, एकरी 25 किलो
25 किलो टाकलं, त्याच्यात पातळ झाल्यासारखं वाटे, म्हणजे निघालंच नाही समजा.
पातळ झाल्यासारखंच वाटे, निघालंच नाही.
बरं, म्हणजे 25 किलोतलं किती निघालं असेल?
10% नसेल निघालं,
10% नसेल निघालं, म्हणजे समजा 22 किलो हो निघालं, तरी पातळ वाटे.
22.5. हो हो.
अशी कंडिशन सोयाबीनची होती.
त्याच्यानंतर ते इतकं जमलं, हे आपलं सफल तो दिलेलं पहिल्यांदा सफलच मारलं मला वाटतं याच्यावर.
हो का?
पहा हे शेंड्यावरली शेंग पहा, शेंड्यावरली शेंग
बाप, पण शेंगाचा लाग हो,
पहा,
लाग लय जबरदस्त आहे ना. बरं, याच्यावर काही वेगळं काही केलं का?
काहीच नाही, काहीच नाही. हे शेंड्यातली शेंग पहा
सोयाबीन चांगलं होते. हां,
या इकडे.
आणि मग पहिली फवारणी कायची कायची केली ती?
पहिली फवारणी तणनाशकाची, त्याच्यानंतर दुसरी फवारणी आम्ही तो दिलेलो सफलचं, सफल क्लोरो.
हो, सफल सोबत कीट क्लोरो, फक्त क्लोरो, बाकी काही वरखत गिरखत काही?
हां, बाकी नाही औषध, नाही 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 औषध याच्यात कोणतेच नाही बाकीचे.
म्हणजे एकच फवारणी झाली का?
हो, कीटकनाशकाची.
एकच झाली.
तुरीचं जे औषध आहे ते तिथचं, त्याची तेवढी तिथून तेवढी जागा आहे एक अर्ध्या टाकीची समजा 100 लिटरची, तर ते जागा डबल मारण्यात आलेली आहे.
हा हो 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 हो.
हां, म्हणजे उरलं तिकडे औषध मारायचं, तिकडे
बरं, डबल मारण्यात आलं म्हणजे काय नेमकं काय झालं तेव्हा?
तिकडे ट्रॅक्टर चालत नव्हतं, ट्रॅक्टरनं फवारतो ना आम्ही, तिकडे होतं
हो हो
आणि त्यात औषध उरलं,
पाणी, मग ट्रॅक्टरमध्ये औषध उरलं, तर मग काय करायचं?
हो.
तर हे बा,
काय करायचं? डबल दुसरा म्हणजे त्याच दिवशी मारला का डबल हात दुसरा?
हो 1-1.5 तासानंतर हे बा, हे इथून हे बा, इथून फरकच जाणवते.
हो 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 हो, या तासापासून इकडं,
हा फरकच जाणवतो.
हो, फरकच जाणवते. हे इकडे डबल मारलं.
बरोबर. आता मी विचार, हो
कापसातही तसंच झालं, तुझ्या माहितीसाठी सांगतो, कापसातही हे बाय इकडे आम्ही डबल मारलो, म्हणजे आमचं उरलो.
हो हो हो, उरलं म्हणून डबल मारून.
तर ते म्हणे 6 तास 4 इकडून 4 तिकडून आपण डबल मारू म्हणे, त्याच्यावरही चमत्कार चांगला झाला.
हो हो हो.
कपाशीवरही डबल मारलं.
तर इथून इकडं फरक आहे नाही का?
या ना पहा ना, हे एक मिनिट, हे पाय फरक इथं पहा, फरक
हे जे तास आहे इकडं, इकडं सिंगल हात मारलेला आहे. हो, हे फरक लयच मोठा आहे, हे फरक लयच मोठा आहे.
हे फरक पहा इकडे,
म्हणजे कोण्या कोपऱ्यात जा माल सारखाच आहे.
इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. हे तू यायला जेव्हा फुलं होते ना, माई परिस्थिती सांगतो, मला घरीच जाणे वाटे, असं वाटते आपण मोगऱ्याच्या बगीच्यात आहोत.
हो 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 का? इथं थांबा.
हो, इथंच थांबा, इतकं पांढरं शुभ्र दिसे पूर्ण,
परत याचे पांढरे फुलं होते, पांढरे
हा,
याची फुलं सर्व पांढरं होतेच नाही.
फुलं आहेत व्हेरायटीचे.
दुसरी व्हरायटी कोणती बाजारातून आणलेली?
बाजारात आणली हे फुले संगम,
काय म्हणते?
हे बरं आहे पण एवढं नाही आहे.
फुले संगम
हो का?
पाहणं दिसतेच नाही.
हे जब दिसतेच नाही.
असं मनभर नाही आहे.
हो हो हो
त्याच्यासारखी याच्यातनी परिस्थिती नाही.
हो का?
त्याची परिस्थिती जशी होती अशी इतकी चांगली नाही ह्याच्यातनी.
हो नाही, लेट आहे ना व्हेरायटी, याच्यात दाना भरल, टाईम लागते.
हो, भरल भरल नाही भरणार असं नाही ना.
शेंगा भरपूर आहे, येले बी हे बघ, शेंगा भरपूर आहे, दाना भरायला येले टाईम लागते.
हो, शेंगा भरपूर आहे, पण फक्त लेट आहे. हे अर्ली आहे.
लेट आहे ना? नाही, ते व्हेरायटीज लेट आहे ना,
हा, हे अर्ली आहे. हे फुले संगम.
संगम लेट आहे.
बरं, याच्यात एकही फवारणी नाही झाली आपली, कीटकनाशक नाही ना, काहीच नाही.
याची बस तेवढी जग
हो
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही का? मग बरोबर आहे ना, मग बरोबर आहे ना.
याच्यात फक्त तणनाशक.
तिकडं Agri Power सफल झालं नाही का?
हो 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 Agri Power सफर त्याच्यात 2 वेळ झालं इकडल्या भागात, तिकडे एक वेळ झालं, याच्यात झालंच नाही.
फरक असं हे फरक आहे बाबा, फरक आहे, फरक दिखता आहे म्हणजे. म्हणजे बरं, हे बॅगची होय आणि ते घरची खुलीवाली होय.
हो, हे बुस्टरची, हे F2.
बरोबर. F2 Phule Sangam, सॉरी F2 उन्नती मध्ये व्हेरायटी.
नाही नाही, उन्नती, उन्नती रवी सीडचं, रवी सीडचं उन्नती.
आणि याच्यावर सफलता स्प्रे इकडं, इथून जे मोठी तूर आहे इकडं दोनदा स्प्रे झालेला आहे.
हा, हे झालेलं आहे. हो हो,
इकडं इकडं तुरी, इकडं तुम्ही शेंगा पाहू शकता.
एकाच दिवशी दोनदा झालेला आहे.
ठीक आहे. आणि हे तुमच्या डोळ्यासमोर आहे मंडळी. ठीक आहे, इथं कोणी खोटं नाही बोलत आहे किंवा काही नाही.
नाही नाही, ह्याच्यात खोटं बोलायचा विषय काहीच नाही आला.
ठीक आहे. आणि आता इथून इकडं जे सिंगल तास झाले म्हणजे सिंगल स्प्रे झालेला, इकडं शेंगा पाहून घ्या. ठीक आहे, जिथं सिंगल स्प्रे झाला तिथचा फरक आणि जिथं डबल स्प्रे झाला इथं लगेच तासच ओलांडण्याचं काम आहे आपल्याला.
तुरीच्या पिकावरलाही पाहा ना, हे तुरीचं तास,
ठीक आहे, इथं डबल स्प्रेचा फरक आणि इथं तुरीचा तास पहा आणि ते तुरीचा तास, खूप खूप फरक आहे.
हे तुरीचं पीक आणि हे तुरीचं तास.
उरलं म्हणून मारलेलं आहे ना. इकडं शेंगा पण लयच आहे, इथं शेंगा लयच दिसू राहिले.
आहेच ना.
आणि याच्यावर जर एक्सप्रेस झाला असता तर इथची काहीतरी, कारण संगम होईन ते.
अरे बापरे, खूप फरक पडला. आता आम्ही, तुम्ही सांगूच नका, आता आम्ही सुरुवातीलाच 10 लिटर सफल, 10 लिटर अमृत आणतो.
हो,
अमृत अमृतच आहे,
अमृत अमृत, त्याचं नावच अमृत ठेवलं आपण.
अमृतच आहे, अमृत अमृतच आहे. सफल माणसाला सफल करते, शेतीत सफल करते, कारण तर त्याचे फुटवे सगळ्यात जास्त फुटवे सफल काढते.
हो बरोबर आहे.
अमृत आहे तर प्रगती करते माणसाची.
हो हो, वाढ अमृतासारखं लागलं म्हणतो, एनर्जी आली म्हणतो.
आपण म्हणत नाही का चहा पिलो काय अमृतासारखं वाढलं, हा असा प्रकार याच्यात.